नमस्कार, मी सौ सुगंधा जगदळे, नागपूर. माझी लेखणी साहित्य मंच, शहापूर, जिल्हा ठाणे. तिसरे कविसंमेलन दोन हजार पंचवीस निमित्ताने Shri Swami Samarth online YouTube video सादरीकरण स्पर्धा. विषय श्री स्वामी समर्थ. शीर्षक कुशल नावाडी. दत्त अवतार स्वामी समर्थ, दत्त अवतार स्वामी समर्थ, अशक्य ते शक्य करतील स्वामी. जगात सामर्थ्याची महती, सदैव पाठीशी उभे राहती. जगात सामर्थ्याची महती, सदैव पाठीशी उभे राहती. अक्कलकोटी औदुंबर वास, राऊळात तेजपुंज सुंदर मूर्ती. स्वामींचे अधिष्ठान तेथेची असे, मनोकामनांची होई पूर्ती. जीवन म्हणजे मायाजाल, जीवन म्हणजे मायाजाल, मद मोह मत्सर भवताल. भवसागर हा पार कराया, गुरुविण आम्हा कोण तारेल. भवसागर हा पार कराया, गुरुविण आम्हा कोण तारेल. प्रपंचातली सुखदुःखे फार, क्षणोक्षणी ती वाढे दलदल. प्रलोभनांचा होई भडीमार, गुरुविण आम्हा कोण तारेल, गुरुविण आम्हा कोण तारेल. स्वार्थी लोकांचा असे घोळका, स्वार्थी लोकांचा असे घोळका, गोड बोलुनी मना फसवील. संकटी भक्तासाठी धावे सत्वर, स्वामी माझे दैवत रक्षील. संकटी भक्तांसाठी धावे सत्वर, स्वामी माझे दैवत रक्षील. निशंक मनाने मार्ग चालतो, निशंक मनाने मार्ग चालतो, कुशल नावाडी नौका हाकतो. स्वामी माझी माय दयाळू, स्वामी माझी माय दयाळू, भवसागर हा तारून नेते. स्वामी माझी माय दयाळू, भवसागर हा तारून नेते. श्रींचे पदकमल जिथे लागते, श्रींचे पदकमल जिथे लागते, उणीव कधीना सुखाची भासे. स्मरण करताची भक्ता पावे, स्वामींसाठी अशक्य काही नसे, स्वामींसाठी अशक्य काही नसे. धन्यवाद.